सावित्री घाबरून धावत आदित्यच्या जवळ आली. आदित्य बेटा, काय झालं? आदित्य सावित्रीकडे वळून म्हणाला, मम्मी, ते कोणाला तरी रेड वाईनची खूप तलब झाली होती. सायलीकडून कुणीतरी दारू मागवली होती. आता कोणी बोलत नाहीये. आदित्य बॉटल फिरवत म्हणाला. मिसेस पाटील आणि पवार यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. हॉलमध्ये काही वेळ पूर्ण शांतता होती. आदित्यने सायलीचा हात धरून तिला पुढे ओढले. चल मला सांग, तुला कोणी रेड वाईन आणायला सांगितली होती? सायली भीतीने रडवेला चेहरा करून उभी होती. तिने दोन्ही हातांनी तिचे गाल झाकले होते. थरथर कापत तिचे ओठ हलले. को को ते कोणीही नाही. एक चांगले फंक्शन खराब करण्याचा मूड नव्हता त्या बिचाऱ्या मुलीचा. सांगशील की? आदित्यने दुसरी बाटली हवेत फिरवली. त्याने ती जमिनीवर फेकण्यापूर्वी सायलीने कोपऱ्यात उभ्या असलेल्या मिसेस पाटील आणि पवार यांच्याकडे बोट दाखवले. आदित्यने तिचा हात धरून तिला त्या दोघींसमोर ओढले आणि खोटं हसू दाखवत टेबलावर ठेवलेले दोन ग्लास उचलून त्यांच्यासमोर आणले. हे घ्या, घ्या, पकडा मिसेस पाटील, तुमची रेड वाईन. मिसेस पाटील थूंक गिळत होती. रेड वाईन आता कुठली तिच्या घशाखाली जाणार होती. थरथरत्या हातांनी ग्लास पकडला. आदित्यने ग्लास वाईनने भरला. तुम्ही खूप नशीबवान आहे. मी माझ्या आणि माझ्या डॅडशिवाय कोणाच्याही दारूचे ग्लास भरत नाही. नशीबवान आहे तुम्ही. इनामदार ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे मॅनेजिंग डायरेक्टर तुमच्यासाठी जाम बनवत आहेत आणि आज तुम्हाला अशा उत्साहाने पाजीन की तुम्हाला पुन्हा कोणत्याही फंक्शनमध्ये रेड वाईन पिण्याची इच्छा होणार नाही. आदित्यने खुर्ची ओढली आणि तिच्या पाठीच्या दोन्ही बाजूला पाय लटकत बसला. मिसेस पाटील अपमानाचे घोट पित होत्या. त्या रागाने म्हणाल्या, आदित्य जरा सभ्यपणे बोल. आदित्य खुर्चीला लात मारत उभा राहिला. तुम्ही चांगलं बोलायला हवं होतं. सायली माझी बायको आहे. ती कुठल्या बारची वेटरस नाही जी तुम्हाला दारूचे ग्लास भरेल. तुम्हाला अशी बरीच अक्कल आहे ना? हो ना? एवढी अक्कल नाही का की कोणाच्या घरच्या लेकीसुनेकडे दारू मागू नये? अपमानाने मिसेस पाटील संतापल्या होत्या. बास सावित्री, असाच अपमान करण्यासाठी बोलावले होतेस का? अपमान तुम्ही केला आहे माझ्या बायकोचा. एक गोष्ट नीट ऐका, तिने दारूला कधी हात लावला नाही. आज तुमच्या सांगण्यावरून ती बारमध्ये गेली का माहीत आहे का? जेणेकरून तिच्यामुळे माझा किंवा माझ्या कुटुंबाचा अपमान होऊ नये. तिला माझ्या आणि घरच्यांच्या सन्मानाची एवढी काळजी असेल तर मग तिचा अपमान मी मूकपणे सहन करेन असं तुम्हाला वाटलं कसं? मिसेस पाटीलचे तोंड बंद झाले. आज संपूर्ण मैफिलीला न विचारता या प्रश्नाचे उत्तर मिळाले की आदित्य आणि सायलीमध्ये काय चालले आहे. आज फक्त एक वॉर्निंग दिली आहे. भविष्यात जर कोणामुळे माझ्या सायलीच्या डोळ्यातून एक अश्रूही पडला तर माझ्यापेक्षा वाईट कुणी नसेल.
आदित्यने दुसरी दारूची बाटलीही जमिनीवर फेकली. छनक आवाजाने दारू जमिनीवर पसरली. बाटलीची काचेचे तुकडे सर्व फरशीवर चमकत होते. सायली पटकन धावत आली आणि तुकडे गोळा करू लागली. या सगळ्यांसाठी ती स्वतःला दोषी समजू लागली होती. ती गुपचूप घाबरलेल्या नजरेने सावित्री आणि शामराव यांच्याकडे बघत होती की तिच्यावर कोणी नाराज तर नाही ना? आदित्यने एक मिनिट तिच्याकडे टक लावून पाहिले. सायली! आदित्य रागाच्या भरात मोठ्याने ओरडला. सायली अशी दचकली की तिने गोळा केलेले तुकडे पुन्हा जमिनीवर विखरले. ती धावत त्याच्याजवळ गेली. क क काय? वर चल. सायली संकोचली. ती थरथरत्या आवाजात आदित्यच्या कानात अगदी हळुवारपणे बोलली, अजून तर सगळे पाहुणे. आदित्यने आपला संतप्त चेहरा तिच्याकडे वळवला. मी म्हणत होते, मी येते, चला जाऊया. सायली शांतपणे पायऱ्यांवर पोचली. समोर वेदिका उभी होती. सायलीने रडवेला चेहरा करून तिच्यासमोर हात जोडले आणि इशारा करून माफी मागू लागली. तेवढ्यात मागून आदित्य आला आणि मग ती न वळता सरळ पायऱ्या चढून रूमवर गेली. तिच्या पाठोपाठ आदित्यही खोलीत गेला. हे असे का करता तुम्ही? माहीत आहे खाली खूप लोक आहेत. तुम्हाला प्रत्येक वेळी नको म्हणते तरीही तुम्ही तेच करता. तुम्ही माझं काहीच ऐकत नाही. आदित्य वळून लॅपटॉप घेऊन बेडवर बसला. आता बोला तर. आदित्य काही बोलला नाही. मी खाली जात आहे. सायली दारात पोहोचली होती की तो म्हणाला, मी तुझ्यावर रागवलो आहे. का बरं? मी काय केलंय? आदित्य लॅपटॉपमध्ये डोळे घालून बसला होता. खाली जे काय झाले त्यामुळे का? सायलीने त्याचा चेहऱ्यासमोर वाकून विचारले. आदित्यने त्याची मान हलवली. त्याला समजले की न सांगता त्याच्या ह्या भोळ्या बायकोला काहीच समजणार नाही. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि बाजूच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये पडलेला सायलीचा फोन काढला. हे बघ किती मिस कॉल आहेत. मी तुला दिवसभर फोन करतोय आणि तू एकदाही फोन उचलला नाहीस. हा फोन मी टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवायला दिला आहे का? सांग, परत घेऊ का? सायली आदित्यचा फोन घेतलेल्या हाताला लटकली. नाही नाही, असं करू नका. फोन परत घेऊ नका. काल रात्री मी एका आंटीच्या व्हिडिओवरून मुळ्याचं लोणचं बनवायला शिकली आहे. बाजारातून मुळे पण आणले आहेत. जर आता तुम्ही फोन घेतला तर उद्या मी लोणचं कसं घालणार? आदित्य रागवला. त्याला वाटलं त्याच्याशी बोलणं होणार नाही या भीतीने सायली फोन मागत आहे. आता त्याची चिडचिड एवढी वाढली होती की दात खात आदित्यने फोन खिशात ठेवला. जा बरं जा, खाली जा आणि परत मला तुझा चेहरा दाखवू नकोस आणि तुला फोनही मिळणार नाही.
जा लोणचं घाल त्या मुळ्याचं. आदित्य लोणचं या शब्दावर भर देत म्हणाला. आणि एक काम कर, त्या मुळ्यासोबत तुझ्या मेंदूचं पण लोणचं घाल, कारण ते जिथं वापरलं पाहिजे तिथे तू वापरत नाहीस. आदित्य वळला आणि चेहरा करून म्हणाला, मोठी आली मुळ्याचं लोणचं. सायली थोड्या अंतरावर दरवाजापाशी आली आणि मग अगदी निरागसपणे मागे वळून म्हणाली, आणि जर मला तुमच्याशी बोलावंसं वाटलं तर? माझ्याशी कुठं तुला बोलावंसं वाटतंय? सायलीने डोळे मिचकावले आणि विचारले, आणि वाटले तर? मग पत्र लिहून ठेव, मी संध्याकाळी परत आल्यावर वाचेल. तसेही तुला पत्र लिहायची खूप आवड आहे. द्या ना, नाही म्हणजे नाही. मुळे वाया जातील. आदित्यने रागाने सायलीचे डोके आपल्या दोन्ही हातांनी धरले आणि जोरात मागे पुढे हलवले. तुला मुळ्यांचं पडलंय आ? मुळ्यांचं? म्हणजे मी खाली तुझ्यासाठी सगळ्या सोसायटीशी वैर घेतोय आणि तुला मुळे खराब होण्याची काळजी वाटते? मुळ्याच्या लोणच्यांशी लग्न केले असते, तुला माझी काय गरज आहे? अरे माझं डोकं सोडा, सायलीने स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवताना म्हटलं. चला खाली जाऊन जेवण करा, मग कपडे बदलून विश्रांती घ्या. आज खूप दमले असाल ना? सायलीने हळूच त्याच्या डोक्यावर हात फिरवला. आदित्यने आरामात डोळे मिटले. तिचा हात धरून त्याने तिला बेडवर नेले आणि तिला बसवले आणि तिच्या मांडीवर डोके ठेवून आडवा झाला. सायली त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाली, तुम्हाला एवढा राग का येतोय? ज्यांना खूप राग येतो त्यांची तब्येत खराब होते. वर्तमानपत्र वाचत नाहीत का तुम्ही? काय करू, येतो मला राग. पूर्वी मला तुझा राग यायचा आणि आता तुला कुणी काही बोललं तर मला त्यांचा राग येतो. तू या शरीरातला जीव आहेस. तुला कोणी काही बोलल्यावर माझ्या छातीवर खंजीर चालवल्यासारखं वाटतं मला. आदित्य तिच्या ओठांवर बोटे फिरवत हळूच बोलला. सायलीने वाकून त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले. पण तुमच्या रागामुळे आपल्याच घरचं काम बिघडलं ना. त्या बायकांचं काय गेलं? तोंड वर करून निघून जातील. बिचाऱ्या वेदिकाचा काय दोष? तिचा घरातील पहिलाच विधी होता. सगळं खराब झालं ना. मी वेदिकाची माफी मागेन यार. आज ती स्वयंपाकघरात पहिल्यांदा स्वयंपाक करणार होती. बिचारी पूर्ण दिवसभर थकली आहे. चला निदान जेवण तरी करा. वेदिकाने जेवण बनवले आहे का? डोळे उघडून आदित्यने तिला विचारले, तू ते चाखले होते ना? ते खाण्यायोग्य तर आहे ना? सायली रागाने उठली. आदित्यचं डोकं बेडला धाडकन लागलं. बिचारा डोकं धरून बसला. मी खाली जात आहे. चुपचाप कपडे बदलून खाली या. सायली गाणे गुणगुणत खाली आली. बिचारा आदित्य डोकं धरून बसला. तेव्हा अचानक त्याच्या फोनवर फॅमिली ग्रुपमधला मेसेज आला. डॅड. श्यामरावांचा मेसेज होता. मला काही महत्त्वाची घोषणा करायची आहे. प्लीज जेवणाच्या टेबलावर या सगळ्यांनी.
खाली हॉलची साफसफाई चालू होती. वेदिका आधीच दमली होती आणि झोप तिच्या डोळ्यांवर पहारा देत होती. बिचारी मुलगी कशीतरी साडी बदलून हलकासा सूट घातला आणि स्वयंपाकघरात आली. अरे देवा, हे किती दिवस चालणार? हे लग्नाचे फंक्शन कधी संपणार? वेदिकाचे डोके दुखत असल्यामुळे ती डोके धरून बसली होती. सायली हळू स्वयंपाकघरात पोचली. वेदा, सायली प्लीज मला थोडी मदत कर, मी खूप थकले आहे. हो हो, का नाही, तू खोलीत जाऊन थोडा वेळ आराम कर, तोपर्यंत मी जेवण गरम करून बाहेर नेऊन ठेवते. तसे मी जेवण तुझ्या खोलीतच पाठवले असते, पण आज तू सगळ्यांना स्वतःच्या हाताने जेवण वाढले तर त्याचा तुलाच फायदा होईल. वेदिका बाहेर जायला निघालीच होती की ती थांबली. हो का, तो कसा? अरे आज तू पहिल्यांदा स्वयंपाक केला ना, म्हणजे तुला सगळ्या मोठ्या लोकांकडून गिफ्ट मिळेल, जसे की आता चेहरा पाण्याच्या कार्यक्रमात मिळाले होते. हो हो, तसंच. वेदिका धावत तिच्याकडे आली आणि इकडे तिकडे बघत तिच्या कानात कुजबुजली. यार बस, सगळ्या कार्यक्रमात मला हीच गोष्ट सर्वात मनोरंजक वाटली, जेव्हा लोकांनी त्या भेटवस्तू आणि पैसे माझ्या हातात दिले. दोघीही हसल्या. वेदिका जाण्याच्या तयारीत किचनच्या दरवाजात पोचली होती की सायलीने पुन्हा तिला हाक मारली. वेदिका. हो, काही राहिलं आहे का? सायलीने काचेच्या भांड्यात भाजी टाकताना तिची मान झुकवली. मग तिच्या जवळ येऊन हळूच म्हणाली, वेदा मला माफ कर, आज माझ्यामुळे. वेदिकाने तिचे दोन्ही हात धरले. तू वेडी आहेस का Sayali? Even thank God and Aditya sir की त्यांनी योग्य वेळी येऊन त्या बायकांचा क्लास घेतला. त्यांच्या आता आयुष्यभर लक्षात राहील. आणि सायली, तू पण काहीतरी बोलायला शिक. सगळीकडे आदित्य सर येतील का तुला वाचवायला? बोल. अरे त्या बायकांनी तुला उलटपालट बोलले होते तर तू चार मोठ्या शिव्या द्यायच्या होत्या ना, अवकात कळली असती त्यांना त्यांची. हे काय अश्रू ढाळायला सुरुवात केली? एवढं पण कमकुवत होऊ नकोस. आणि तसेही त्या सगळ्या डॅड आणि आदित्य सरांच्या पायाची धूळही नाहीत. ते भागीदारीसाठी त्यांच्यासमोर नाक घासत राहतात. मी ऑफिसमध्ये आहे, मला सगळं माहीत आहे. सायलीने वेदिकाचा हात घट्ट पकडला. बस हेच तर होणार नाही वेदा माझ्याकडून. त्यांनी मला नेहमी स्वतःपासून दूर ठेवलं. ते माझा तिरस्कार करायचे. माझ्यामुळे समाजात त्यांचा अपमान होईल या भीतीने. खूप कष्टाने मला त्यांचं प्रेम मिळालं आहे आणि खूप कष्टाने मिळवलेली गोष्ट गमावण्याची खूप भीती वाटते. वेदा, त्यांचं प्रेम माझ्यासाठी तसंच आहे. फक्त यामुळे लोकांच्या समोर काही बोलायला आणि करायला मला खूप भीती वाटते. माझ्यामुळे यांचा अपमान होऊ नये. जर पुन्हा त्यांनी माझ्याशी पूर्वीसारखे वागू लागले तर मी शपथ सांगते, मी मरेल. बोलता बोलता सायलीचे डोळे आणि गळा दोन्ही भरून आले. वेदिकाने तिला प्रेमाने मिठी मारली. अरे वेडी, आदित्य सर तुझ्यावर का रागवू लागले? तुझ्यात त्यांचा जीव बसला आहे. बरं मी तुला एक गोष्ट सांगू? मला त्यांच्यासोबत काम करून खूप वर्ष झाले आहेत, पण मी आजपर्यंत कधीच आदित्य सरांना इतके रागावलेले पाहिले नाही.
सायली काही बोलायच्या आधीच अक्षय बाबू किचनमध्ये आले. या जावा जावांच्या गप्पा टप्पा रंगल्या संपल्या असल्या तर आम्हाला जेवायला वाढवा कोणीतरी. तसेही आज मी खूप थकलो आहे. हो, तू थकला असशील ना, आज बायकांनी तुला नाचायला जे लावलं नाही का? सायली मस्करी करत म्हणाली. नाही, आज बायकांनी वेदिकाला नाचायला लावले, पण या बिचाऱ्याला वेदिका आयुष्यभर नाचवायला लावणार आहे, त्यामुळे तो खूप थकला आहे. सायली, याला आधीच खायला प्यायला घाल. आदित्य टी शर्ट आणि लोअर चेंज करून खाली आला होता आणि अक्षयचा पाय ओढण्यात सामील झाला होता. जेवणाच्या टेबलावर सगळे हसत बसले होते. सायलीने सर्व जेवण टेबलावर ठेवले होते. यामध्ये माझ्या बायकोने काय काय बनवले आहे? ही पनीर मखनी, खीर आणि पुलाव, आणि बाकीचे सगळे माझ्या बायकोने बनवलेले आहे. आदित्यने त्याचे बोलणे पूर्ण केले. तर मग मी बाकीचे सगळे खाईन. बोलता बोलता अक्षयने दाताखाली जीभ दाबली आणि चोर नजरेने वेदिकाकडे पाहू लागला. वेदिकाने त्याच्याकडे टक लावून पाहिलं की बच्चू, तू तर वर चल, मग सांगते तुला. दोघांचाही आखमिचौली बघून सगळे हसत होते. डॅड, तुम्हाला काही अनाऊन्स करायचे होते. तो मेसेज. हो नक्कीच, पण आधी मला माझ्या सुनेला शगुन तर देऊ दे. अरे सावित्री, तू आणले नाहीस? हे घ्या, तुम्ही तुमच्या हाताने द्या. सावित्री मखमली बॉक्स शामरावांच्या हातात देताना म्हणाली. घे बेटा. शामरावने बॉक्स वेदिकाच्या हातात दिला तेव्हा ती पटकन पुढे होऊन त्यांच्या पाया पडली. वाह, हिची तर खूप मज्जा आहे, भेटवस्तूंची कमतरताच नाही. अक्षय चिडत म्हणाला. अजून कुठे? अजून तर भाऊजींनी काही दिले नाही. द्या तुम्ही पण वेदिकाला काहीतरी द्या. मी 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 तर काही आणलेच नाही. तू मला का नाही सांगितले? आदित्य सायलीच्या दिशेने वळून म्हणाला. अरे मला वाटलं तुम्ही घ्याल, यात मी काय सांगणार? आता काय नव्या सुनेला मोकळ्या हाताने ठेवाल का? सायली रागातच बोलली. वेदिका, माझ्याकडून तुझे गिफ्ट पेंडिंग आहे. जेवण खूप चविष्ट होते. तुला एक मोठं गिफ्ट मिळायला हवं. चल, मी तुला उद्या तुझे गिफ्ट नक्की देईल. मी सांगते तिला रिकाम्या हाताने पाठवू नका, तिला काही पैसे द्या, निदान शगुन तरी करा. सायलीने पुन्हा डोळ्याने इशारा केला. शामराव आणि सावित्री एकमेकांकडे बघत हसत होते. सायली जशी आदित्यवर दादागिरी दाखवत होती तसे करण्याची हिंमत इतर कोणात नव्हती. शेवटी पत्नीच्या आग्रहापुढे आदित्यला शरण जावे लागले आणि 5000 रुपयांच्या रोख रकमेवर हे प्रकरण मिटले. जेवण झाल्यावर आदित्यने पुन्हा विचारले, डॅड, तुम्हाला काही बोलायचं होतं? पाण्याच्या जगमधून हळूच ग्लास भरत शामराव म्हणाले, मी रिटायरमेंट घेत आहे.
खूप बिझनेस सांभाळला. आता मी माझ्या दोन मुलांकडे ही अमानत सोपवत आहे आणि या जबाबदारीतून स्वतःला मुक्त करत आहे. अक्षय आणि आदित्य दोघांच्याही चेहऱ्यावर अनेक प्रश्न होते. डॅड, पण अचानक? आपण एकदा डिस्कस केले असते तर? शामराव त्याचे न ऐकता पुढे बोलले. नवीन CEO Aditya असेल आणि अक्षय कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर असेल. अक्षयने एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे मिटून देवाचे आभार मानले. देवा, तुझे आभार मानतो की तू मला छोटं बनवून जन्माला घातलं, नाहीतर आपल्या वडिलांचे नाव खराब करणाऱ्या मुलांच्या यादीत पुढचे नाव माझेच आले असते. डॅड, आदित्य अजूनही हैराण होता. मी एकट्याने कसे करू शकतो? मला तुमच्याकडून खूप काही शिकायचे आहे अजून. आदित्य, तुझं बोट धरून मी चालू शकत नाही. तुला जितकं शिकवण्याची जबाबदारी माझी होती, मी तुला ते सर्व काही शिकवलं आहे. आता तुला सगळं काही स्वतः शिकायचं आहे. तू स्वतः काही शिकशील, काही वेळ तुला शिकवेल. मीही हे साम्राज्य तसंच उभं केलं होतं. या व्यवसायाला पुढे नेण्यात मी माझे संपूर्ण आयुष्य घालवले आहे. शामरावने हळूच सावित्रीच्या हातावर हात ठेवला. यामध्ये मला जर कुणी सर्वात जास्त साथ दिली असेल तर ती माझी पत्नी आणि तुम्हा सर्वांची आई सावित्री आहे. मी तिला तेवढा वेळ पण देऊ शकलो नाही जितका एका पतीने दिला पाहिजे. तरीही तिने कधी काही तक्रार केली नाही. आता माझा वेळ फक्त माझ्या पत्नीसाठी आहे. म्हणूनच सावित्री आणि मी वर्ल्ड टूरला जात आहोत. पण डॅड. हो हो, मला माहीत आहे की तुम्हा दोघांचीही नवीन लग्न झाली आहेत आणि तुम्ही दोघेही आतापर्यंत कुठेही फिरायला गेले नाहीत. काही हरकत नाही. जेव्हा आम्ही दोघे 3 महिन्यांनी परत येऊ तेव्हा तुम्ही दोघेही कुठेतरी फिरायला जाऊ शकता. पण तोपर्यंत फक्त व्यवसायावर लक्ष द्या. शामरावने हसून सावित्रीकडे पाहिलं. चला चला, आता उठा, सर्वजण, उशीर झाला आहे. जा आपापल्या खोलीत जा, आराम करा. वेदिका, जा बेटा, आराम कर. शामराव आणि सावित्री उठून निघून गेले. डॅड, मला काहीतरी बोलायचं आहे, प्लीज. आदित्य अजून गोंधळला होता. उद्या बोल बेटा, आत्ता आराम कर प्लीज, फक्त 10 मिनिटे. शामराव हरले आणि आदित्यसोबत बाहेर गेले. अक्षय त्याच्या खोलीत गेला होता. सायली वेदिकाला खोलीत सोडायला गेली. वेदा, तुला भीती तर वाटत नाही ना? नाही, I am excited. अरे थोडं लाज, तुझा नवरा आहे आत. सायली, लाजायचं तू बंद कर, समजलं? नवऱ्याला लाजायचं नसतं. मला नाही वाटत तू स्वतः कधी आदित्य सरांना अप्रोच केलं असेल. वेदिका सायलीचा हात घट्ट पकडत म्हणाली. मी का झडप घालू त्यांच्यावर? झडप नाही सायली, अप्रोच करणे म्हणजे तुझ्या बाजूने सुरुवात करणे, स्वतः फर्स्ट स्टेप घेणे. मी का काय करायला पाहिजे मी? अरे यार. वेदिका तिचा हात धरून तिला कोपऱ्यात घेऊन आली. लिसन सायली, हजबंडना आवडते जेव्हा स्वतः वाईफ त्यांच्याकडे जाते आणि त्यांना समजतंय ना मी काय सांगते? मला समजले, पण काय करू, मी तुझ्यासारखी नाहीये ना, त्यामुळे मला जमत नाही. तर मग आज रात्री ट्राय कर डिअर, प्रयत्न कर स्वतः पुढे जाण्याचा.
आज नाही, आज तर ते माझ्यावर रागवले आहेत. जेव्हा चांगल्या मूडमध्ये असतील तेव्हा मी प्रयत्न करेल. अगं वेडे, यापेक्षा चांगली संधी कोणती असू शकते? जा आणि जम्प अपॉन हिम. म्हणजे म्हणजे उडी मारायची वरून. एका मिनिटात सगळा राग निघून जाईल. सुहाग रात्र तुझी आहे की माझी? अरे बाबा, तू पण कर ना. ठीक आहे, तू जा. सायलीने हसत वेदिकाला खोलीत ढकलले आणि वेदिका जे काय बोलली त्याचा विचार करून लाजेने लाल झाली. पुढील भागात असणार फक्त सायली आणि आदित्यचा न संपणारा रोमॅन्स आणि खूप सारे प्रेम. धन्यवाद.